नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, या महिन्यात मिळणार लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे किंवा या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल. याशिवाय करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेचीही पेन्शनमध्ये गणना केली जाईल आणि त्याचा लाभ पेन्शनधारकांना दिला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला 4 महिन्यांसाठी लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी सेवा पेन्शनमध्ये मोजण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्यता दिलेली आहे. त्याचा लाभ कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. करारामध्ये प्रदान केलेली सेवा पेन्शनसाठी मोजली जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर लाखो कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा काय आदेश आहे? सुप्रीम कोर्टाने हिमाचल सरकारला 4 महिन्यात लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. या खटल्याची सुनावणी करताना पेन्शनसाठी कंत्राटी सेवा मोजण्याचा निर्णय पूर्णपणे योग्य असल्याचे सांगण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी सेवा पेन्शनसाठीही मोजली जाणार आहे. ज्याची एकूण नियमित सेवा किमान पेन्शनसाठी कमी होती, त्यांनाही आता वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र भट आणि अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने राज्य सरकारचे अपील फेटाळून लावले आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पेन्शन नियमात दिलासा कसा मिळणार? सुनावणी अंती सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत की जे कर्मचारी 2003 पूर्वी करारावर होते आणि 2003 नंतर त्यांना नियमितीकरणाचा लाभ देण्यात आला आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांकडून पर्याय घेण्यात यावा. त्यानंतर लगेच त्यांची पेन्शन निश्चित करण्यात यावी आणि संपूर्ण प्रक्रिया 4 महिन्यात पूर्ण करावी. हिमाचल उच्च न्यायालयाने पेन्शन नियमाबाबत आदेश दिले होते. वास्तविक 26 डिसेंबर 2019 रोजी उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश तरलोक सिंह चौहान आणि बरोवालिया यांच्या खंडपीठाने आयुर्वेदिक डॉक्टरांच्या विधला शीला देवी यांच्या याचिकेवर पेन्शनमध्ये कंत्राटी सेवा जोडण्याचा निर्णय दिला होता. हायकोर्टाने दिलेल्या निर्णयात आयुष्याच्या सुखाच्या दिवसात कमी पगारात कंत्राटी पद्धतीने दिल्या जाणाऱ्या सेवेचा फायदा राज्य सरकारने केल्याचे म्हटले होते. अशा स्थितीत या कालावधीत दिलेल्या सेवेची पेन्शनसाठी मोजणी न करणे हे राज्य सरकारच्या अनुचित व्यवसाय पद्धतीने दर्शवते. याचिकाकर्त्याच्या पतीने पेन्शनसाठी कंत्राटी पद्धतीने दिलेल्या सेवेची मोजणी करणे उच्च न्यायालयाच्या न्याय वाटले आहे. त्यासाठीचे आदेशही काढण्यात आले. अशा स्थितीत निवृत्ती वेतनसाठी कंत्राटी सेवा मोजावी लागणार होती. जाणून घ्या, हिमाचल कॉन्ट्रॅक्ट सर्व्हिस पेन्शन नियती निश्चितीबाबत काय प्रकरण होते. 2009 मध्ये आयुर्वेदिक औषधी पदासाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात आले होते. याचिकाकर्त्या पतीचे 23 जानेवारी 2011 रोजी निधन झाले. निवृत्ती वेतनासाठी याचिकाकर्त्याच्या वतीने राज्य सरकारकडे अर्ज करण्यात आला होता. निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजता येणार नाही असा युक्तिवाद करून राज्य सरकारने अर्ज फेटाळला होता. उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेने याचिकाकर्ते व इतर कर्मचारी. धन्यवाद.